तब्बल 14 तास शहर वेठीस धरणाऱ्या गुरुवारच्या अपघातात झारखंडचा अवघा 22 वर्षांचा फिरदोस ताज महमद अन्सारी धोकादायक गॅस टँकर चालवत होता. अपघातात त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असतानाही तो पळून गेला. टँकरमध्ये सापडलेला वाहन परवाना आणि मोबाईलवरून पोलिसांनी त्याच्या नातेवाईकांशी संपर्क केला. तो पुण्यात उपचार घेत आहे. पोलीस लवकरच फिरदोसची चौकशी करू शकतात. त्यानंतर अपघाताचे कारण स्पष्ट होईल. तब्बल 14 तास शहर वेठीस धरणाऱ्या गुरुवारच्या अपघातात झारखंडचा अवघा 22 वर्षांचा फिरदोस ताज महमद अन्सारी धोकादायक गॅस टँकर चालवत होता. अपघातात त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असतानाही तो पळून गेला. टँकरमध्ये सापडलेला वाहन परवाना आणि मोबाईलवरून पोलिसांनी त्याच्या नातेवाईकांशी संपर्क केला. तो पुण्यात उपचार घेत आहे. पोलीस लवकरच फिरदोसची चौकशी करू शकतात. त्यानंतर अपघाताचे कारण स्पष्ट होईल.
सब लोग खड़े हो जाना।